एवढ एवढ येणार कोण सात तारखेचं एकच मिशन तो पिंपराजाकडून माझी पत्नी मंगल राजेश यां चव्हाण यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून आणि काँग्रेस शिपाई वंचित बहुजन आघाडी यांची जी युती आहे त्याच्याकडून जे तिकीट भेटलेलं आहे त्यांनी तिकीट मला दिलं आणि सगळ्या जनतेनी सगळी जनता जी सामान्य जनता जी सगळी माझ्यासोबत आहे आणि जनता मला मतदान करणार आहे कारण की ही सामान्य सामान्य माणसाला निवडून द्यायचं असं म्हणजे सगळ्या लोकांचं म्हणणं आहे आणि आज आजपर्यंत जेवढा प्रचार झाला त्या प्रचारात सगळ्या लोकांनी सांगितलं का वा भैया माझं नाव अजय भैया आहे तर मला सगळे लोक भैयाच म्हणतात आणि भैया तुम्हाला आम्ही निवडून देऊ कारण की सामान्य जनतातला आणि तळागाळातला मी माणूस असल्यामुळं मा मला लोकं निवडून देतील आणि सर्व समाजातील लोक मला मतदान करतील असंच मला वाटतं तुम्ही आता जनते शक्यता काय समस्या जाणार जनते खूप समस्या आहे आरोग्याविषयी समस्या आहेत तुमच्या आमच्या जा गावातले रस्ते किंवा आमच्या सर्कलमधले थोडे रस्ते बाकी आहेत अंतर्गत रस्ते आहेत त्याच्यानंतर लहान मुलांना किंवा जे आज तरुण वर्ग आहे त्यांना ख्या म्हणजे ख्या जे उड्या मारण्यासाठी मैदान वगैरे हो क्रीडांगण पाहिजे काही जिम वगैरे हो असं काहीतरी नवीन पदं झाली पाहिजे का जी ज्याच्यातून तरुण हा म्हणजे तंबाखू बिडी सिगारेट दारू व्यसनमुक्ती बसून आणि शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त झाला पाहिजे असं म्हणजे असं काहीतरी नवीन करायचं आहे शेतकऱ्याकडे तुम्ही शेतकऱ्याक काही शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांना नॅचरल लाडकी सक्षम आहे त्यांचं म्हणणं ते काय एवढाले मोठाले जे प्रश्न आहे तुम्ही मला विचारलं तर ते शेतकऱ्याचं सांगू शकतो की मग शेतकरी परेशान आहे त्यांच्या मालाला भाव नाही पण ह्या बाकीच्या ज्या योजना आहे तर त्याच्याबद्दल आपल्याला काही जा, जा जास्त बोलता येत नाही जे आता ती योजना सगळ्या कसं आहे सामान्य लोकाला भेटतील ती ते जर ते जे आहे ते सगळ्या सामान्य लोकांना भेटती ती योजनेबद्दल म मला म्हणजे बोलायचा काही अधिकार नाही आणि हे शेत जे शेतकऱ्यांचं जे विषय मार आला याला त्याला भाव नाही आहे ते सगळं माहीत आहे ते जनतेला सगळं माहीत आहे आणि जनता हे सगळं लक्ष ठेवून निवडून द्यायचं काही नाही आतापर्यंत जिल्हा परिषदला भरपूर लोक निवडून आलेत आणि म्हणजे जिल्हा परिषद आणि जो म्हणजे सामान्य लोकांचा हे नाळ तर ते नाळ जुळली पाहिजे आणि ती मी सामान्य लोकात राहतो आणि मला वाटतं की बाबा मला जिल्हा परिषदला जर निवडून दिलं तर मी सामान्य लोकाला म्हणजे जे जिल्हा परिषदचे ज्या स्कीम असतात त्या पूर्ण स्कीम सामान्य माणसापर्यंत नेऊ शकतो असं मला वाटतं काय नाही ते रिजन काय असेल रिजन म्हणजे काय प्रश्न सोडवण्यासाठी आता काय ने जनतेनं निवडून दिलं तर मागणी राहील येईल की बा विकासच गरज आहे काय बनत जनतेला आव्हान आहे ना की सगळ्या राज्य धर्माच्या लोकांनी मला मी एक सामान्य माणूस असल्यामुळं मला निवडून द्यावं आणि जास्तीत जास्त मतदान करावं कारण की मी वीस प वीस वर्षापासून जिल्हा परिषदचा इच्छुक उमेदवार आहे मला बऱ्याच वेळेस टाळल्या गेलं पण ह्यावेळेस मला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून तिकीट मिळालं आणि सामान्य जनता आनंदी झालेली आहे ती सगळी माझ्या पाठीमाग आहे पण तरी पुरा मतदारापर्यंत मी अजून पोहोचलो नाही सगळ्या मतदाराचं पोहोचवन मी असं मला अशा वाटते पुन्हा मला दोन दिवस पुन्हा जास्त वाढले आता निवडणुकीचे <laughs> तर त्याच्यामुळं दोन दिवस वाढल्यामुळं माझा संपर्क शेवटच्या माणसापर्यंत जाण्याचा राहील मी सगळ्याला जा सगळ्याला म्हणजे भेटी देणारच आहे मी कुठं कमी पडलो तरी जनतेनं तुमच्या मो मोबाईलच्या माध्यमातून माझा आवाज ऐकला पाहिजे आणि मला मतदान केलं पाहिजे